त्याच्यापासून रोजगार आहे आम्ही राखेला शंभर टक्के बाधित आहे विषारी पाणी आम्ही देतो यांची प्रदूषणदायक राख आमच्या पोटामध्ये जाते अन्न रे तर हे काम येणीसुद्धीच आम्हाला मोकळं सोडण्यात यावं अशी आमची विनंती आहे कारण मजुराचा या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे आता मागचे दोन हप्ते आले त्यांच्या घरात सुद्धा झाला नाही हे बोरसे कोणी बोरसे ठेकेदार आहे त्यांनी काय केलं आहे हे अनकुलित ठेका सादर करून कागदपत्रांचे बे हिजोबी हिजोबानी ठरले आहे आणि तो ठेक्यावर आम्ही कायदेशीर स्टे आणला आहे पण त्यामध्ये प्रशासन आम्हाला साथ देत नाही आहे तर आमची प्रशासनाला हेच विनंती आहे की आमचं एवढ्या मजुरांचं एवढं आमचा रोजगार पुढे पुढे याच्या पुढे चालू राहिला पाहिजे हे यांचं मशीन इथून हटलं पाहिजे यांना जरी काम दिलं आहे तर फक्त मधलं काम करावं यांनी सहा सातशे नावाचा कोण आहे पूर्ण नाव काय काय बोरसेल त्यांनी यांनी ठेका घेतलाय आहे रागता म्हणता मग तुम्ही ठेकेदाराचे माणूस आहे का नाही नाही आम्ही रोजगार आहे तुम्ही रोजगार आम्ही गावातले माणसं रोजगार माणसा दे दे आ, ये का, ये का का काय रोजंदारी भेटते तुम्हाला आम्हाला तरी दोन तीनशे रुपये रोजंदारी भेटते एका एका पाच मजूर आहे ट्रॅक्टर आणि ते दोन हप्त्याले बंद पडले मग आता आम्ही काय करायचं हे सांगा आम्हाला मग तुम्ही जे ट्रॅक्टर भरताय ते ट्रॅक्टर कोणाचं भरताय तुम्ही या असे गावातले आणि ते तुम्ही कोणाला विकताय बाहेर टाकतो आम्ही बाहेर टाकून ते कोणाला विकता ठेकेदार बंड मधून उचलून तुम्ही बाहेर पडत बाहेर हे तुमचं जे आहे ते बंड मध्ये तर तुम्ही दीपनगर प्रशासनने सांगितलंय तुम्हाला का तुम्ही प्रायव्हेट काम करताय हे प्रायव्हेट आहे पण हे प्रायव्हेट काय आहे की आमचा जो जंगल मेला आहे आमची जे पुरातन नदी जे आहे ते दिन दिन बंद पडली मग आमचा व्यवसाय कशावरती होता काही काम काही हेच काही बकऱ्या गुरं ढोरे हेच चालत होते पण मग आता प्रशासन की असा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही ना असं हे सगळं आमचं झालं मग आता पस्तीस वर्षापासून हा रोजगार आहे मग तुम्हाला काय असं अधिकृत शासनातर्फे व दीपनगर प्रशासन काय लेखी वगैरे दिले नाही दिलेलं नाही मग तुम्ही स्वतःहून हे बरोबर रोजगार असा करत आहात की पंचवीस वर्ष झाले हा बंड चालू आहे आणि पंचवीस वर्ष झाले जर हा बांड चालू आहे तर दीपनगर प्रशासनाच ह्या टेंडर बेस का लावली नाही तिथे मजूर काम केले नसते आज इथे मजूर थांबले नसते आज पंचवीस वर्षापासून इथे मजूर काम करताय तर आज आम्हाला काम नाही हप्ता झाले बाजार नाही जेवढे मजूर रोज मला फोन लावतात एकमेकाला फोन लावतात मी दुसऱ्याला फोन लावतो कार्यभूत चालू झालं का आतापर्यंत प्रश्न यम एस शिवराज शिंहसाहेबांनी हा बंड चालू केलेला नाही या ठेकेदाराने इथे पोपलाईन लावून ठेवलेला आहे नुसार हे पोपलाईन ते लावलेलं आहे म्हणजे मजुरांचं कोणीही ऐकायला तयार नाही ना सीओ अधिकारी आम्हाला तिथून हाकलून देतात तेरा दिवस झाले बरोबर तिथे फेरे मारत आहे आम्हाला हाकलून देतात इथे आले की पोपलाईन लावून देतात पोलिस त्यांनी लावून दिलेले सेक्युरेटी म्हणून पोलीस लोक आम्हाला हाकलून देतात आता तुम्ही जे आंदोलन करताय ते आंदोलन कोणाच्या विरोधात करताय मग फक्त दितनागर प्रशासनाच्या विरोधात करत आहे ठेकेदारांच्या ठेकेदारांना दितनागर प्रशासन नि यांनी त्यांना ठेका दिला म्हणून त्यांनी ठेका घेतला आणि तो ठेका जबरदस्ती तो चालायचा प्रयत्न करतोय मजुरांनी त्याला सांगितलं की हा ठेका घेऊ नको तरी तो जबरदस्ती ठेका घेऊन सण मजुरांवर दबाव टाकून सणा जबरदस्ती काम चाललेलं आहे ते ठेका बरं